नमस्कार, न्यूज मॉल एटीन मध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके आणि आपल्या सर्वांच्या समोर आहेत विद्याताई गाडेकर, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ओबीसी सेलच्या प्रदेश संघटक आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून त्या महिलांसाठी काम करतायत. विद्याताई, आज महत्त्वाचा असा विषय तुम्ही हाती घेतलाय. अगदी दोन चार दिवसापासून तुमचे बॅनर फिरतात, आम्ही बघतोय पोस्टर ते, की जो भाऊ आहे सगळ्या बहिणींचा लाडका भाऊ आहे, त्या लाडक्या भावानं बहिणींना संरक्षण द्यावं असं तुमची मागणी आहे आणि हीच मागणी करत आज तुम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन देखील छेडलेलं आहे. नेमकं सध्या काय सुरू आहे? आठवडाभरात अगदी दहा ते बारा या ठिकाणी रेप केसेस होत आहेत. तुम्ही ग्राउंडला काम करताय, तर त्या अनुषंगाने काय सांगाल?
प्रियंकाताई, आता विषय असा आहे की या घटना जेव्हा आपण ऐकतोय, बदलापूर झाला, ठाणं झालं, पुणे झालं, नाशिक झालं, लातूर झालं, कोल्हापूर झालं, तर या घटनेचा जेव्हा आपण अभ्यास करतोय तर त्याच्यामध्ये मोठ्या महिला किंवा मुलींच्यापेक्षाही छोट्या छोट्या मुलांवरती जे अन्याय होत आहेत की जे त्यांना कळतही नाही, त्यांना सांगताही येत नाही, अशा अनेक ग्राउंड लेवलच्या गोष्टी आहेत की ज्या पोलीस प्रशासन, आरोग्य खातं, शिक्षण विभाग किंवा सरकारला किंवा त्याच्या काही नोंदी होत नाही. तर ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे आणि हा गंभीर विषय आहे. आपल्यासारख्या महिलांनी जर एकमेकींना साथ दिली, एकमेकींना आधाराचा हात दिला तर या गोष्टी अजून मोठ्या प्रमाणात बाहेर पडतील आणि कुठेतरी या गोष्टीला आपल्याला आळा बसला पाहिजे. यासाठी हे आपण आंदोलन आज करत आहोत.
कश खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणतात की या गोष्टींना आळा बसला पाहिजे, पण तर काय उपाययोजना केल्या पाहिजे? सध्या सरकार महिलांची दिशाभूल करत आहे, काही फसवा योजना येत आहेत. खरंच या योजनांना महिलांनी बळी पडलं पाहिजे का, किंवा एक तुमचा अनुभव काय सांगतोय?
खऱ्या अर्थाने जेव्हा ग्राउंड लेवलला आपण महिलांशी चर्चा करतो तर महिलांनाही या गोष्टीचा आता गांभीर्यपूर्वक महिला विचार करतात की आम्हाला दीड हजार रुपये जरी तुम्ही देताय किंवा काही योजनेचा लाभ आम्हाला देताय, पण महागाईचा मुद्दा आहे, महागाई तेवढीच मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, मुलांना नोकरी नाही म्हणजे रोजगाराचा प्रश्न आहे, आरोग्य खात्यामध्ये काही योजना करायला पाहिजे आहेत. परत अजून या ज्या काही गोष्टी घडत आहे, बलात्कार किंवा लैंगिक शोषण असेल किंवा अत्याचार असेल, तर या घटनेमध्ये आपली इज्जत पणाला लागलेली आहे. तर त्या इज्जतीच्या बदल्यात किंवा आपल्या संरक्षणाच्या बदल्यात, नीतिमूल्यांच्या बदल्यात जर आपल्याला थोड्याफार पैशांनी जर आपलं आपला हक्क जर गमावला जात असेल तर त्या गोष्टी आम्हाला नको. या पद्धतीने महिला आता रिॲक्ट होत आहेत.
ताई, या ठिकाणी अशा घटना तर महिलांसोबत घडतच आहेत. महिला अगदी लहान मुलीही सुरक्षित नाही आहेत आपण पाहतोय. मात्र या व्यतिरिक्त देखील महिलांना जीवन जगताना किंवा कुठल्याही क्षेत्रात काम करताना अजून किती आव्हानं आहेत किंवा काय काय गोष्टी आहेत अजून?
भरपूर प्रियंका, जर आपण महिलांचा अभ्यास केला आणि जर आपण एकमेकींशी बोललो, एक महिला म्हणून त्या महिलेला बऱ्याच प्रमाणात चॅलेंजेस आहेत, तिला घरातून चॅलेंजेस आहेत, फॅमिलीमधून चॅलेंजेस आहेत. कारण तिला घरातलं, कुटुंबातलं एक ती स-, समाजव्यवस्थेचा कणा आहे आणि ही जी महिला आहे ही जबाबदार आहे, सहनशील आहे. आणि जर महिलेचा विचार जर केला तर महिलेने जर ठरवलं तर महिला काहीही करू शकते. ती राजकारणात अगदी उत्तम काम करू शकते, घरात उत्तम घर सांभाळू शकते. ती तिचा तिच्या पद्धतीने ती प्रत्येक जबाबदारी ही खूप चांगल्या पद्धतीने सांभाळू शकते. मात्र तिला आहे गरज एका सपोर्टची. आपल्यासारख्या महिलेंनी जर त्या महिलेंना हात दिला तर त्या महिला अजून उंचावतील, अजून प्रगती करतील.
नक्कीच फार महत्त्वाचा विषय विद्याताईंनी सांगितलं की महिलांना सहकार्याची आणि सपोर्टची खूप जास्त गरज आहे, तरच त्या महिला सगळ्या गोष्टी करतील. ताई, तुमचा अनुभव इतक्या वर्षाचा आहे, तुम्ही काम करतायत, तुम्ही महिलांसाठी पुढे कसा प्रोग्राम केलेला आहे, महिलांसाठी काय काम करणार आहात? कारण हे मुद्दे खूप समोर येत आहेत, खूप प्रश्न भेडसावत आहेत.
<coughs> प्रियंका, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आज आपण महिला बाहेर पडलो, काम करतो, इंडिपेंडंट आहोत, <coughs> कुठेतरी इक्वॅलिटीचा मुद्दा घेतला जातो. पण इक्वॅलिटीपेक्षा पण <coughs> मला हे बोलायचं आहे की आज आपण जेव्हा समाजात बाहेर पडतो, सोशल मीडियावरती आलो आहोत, तर अगदी तू सोशल मीडियाचे आपले इन्स्टा अकाउंट बघ, यूट्यूबचे अकाउंट बघ की ठीक आहे, काही महिलांच्या चुका आहेत की आचरट विचरट हावभाव करून त्या प्रसिद्धी मिळवण्याचा हव्यास आहे त्यांचा, तो प्रयत्न आहे, तो शंभर टक्के चुकीचा आहे. पण काही बाय मुलींच्या बाबतीत, महिलेच्या बाबतीत अशा गोष्टी लक्षात येतात की तुम्हाला बोलायचा हक्क दिला आहे म्हणून तुम्ही वाटेल त्या घाणेरड्या खालच्या पातळीच्या शब्दांमध्ये त्या महिलेवर ते कमेंट टाकतात आणि ते सगळं ओपन आहे, ते तुला दिसतंय, मला दिसतंय, सगळ्या समाजाला दिसतंय. मग ही अब्रू नुकसान किंवा ही इज्जतीचे धिंडवडे महिलेचे भर रस्त्यात काढलेले जात आहेत. मग याचं काय करायचं? सरकारने याच्यावरती उपाययोजना करावा. अगदी एखादी महिला पॉलिटिक्समध्ये असेल, ती कुठल्याही पक्षाची असू द्या, पण ती एक महिला आहे, तिला एक तिचं रेप्युटेशन आहे, तिला एक इज्जत आहे. आपली आई आणि आपली बहीण जशी बाहेर जाते, काम करते, तशीच ती महिला आहे. त्या महिलेविषयी अगदी घाणेरडे कमेंट केले जातात. याही विषयी मी सरकारला निवेदन देणार आहे की सायबर क्राईमने किंवा आपल्या देशाच्या मीडियाने याच्यावरती काहीतरी ऑब्जेक्शन घ्यावं आणि हे सगळं बंद व्हावं. आणि नीतिमूल्यांचा प्रश्न आहे. आज जर आपण मुली घडवतोय, मुलगी घर घडवतीये आणि आपण आपला परिवार घडवतोय, तर नीतिमूल्यांची कुठेतरी कमी झालेली आहे. त्याच्यामुळे आपला तरुण, आपला आपला जो बराचसा मोठा वर्ग आहे, नव्वद टक्के लोक ब्लू फिल्म्स बघतात, नाही त्या गोष्टी बघतात आणि त्या गोष्टींमुळे त्यांचा मानसिकरित्या ते पूर्णपणे गेलेले आहे. त्यांना फक्त ह्या गोष्टींवरतीच फोकस आहे, क्राईम, आणि त्याला सरकार कुठेतरी सपोर्ट करतंय. कुठेतरी निर्बंध आणले असते तर ह्या गोष्टींना आळा बसला असता. जसं की व्यसन आहे, सोशल मीडियावरती घाणेरड्या गोष्टी अवेलेबल आहे, या गोष्टींवरती सरकारने विचार करावा.
अ, नक्कीच ताई, आज अ, तुम्ही निवेदन दिलंय, आंदोलन केलं होतं, काय प्रमुख मागण्या होत्या आणि अ, काय त्याचा तुम्हाला रिप्लाय मिळाला?
प्रमुख मागण्या माझ्या अशा आहेत की सगळ्या महिलांना हेल्पलाईन नंबरची एक माहिती मिळावी की जर त्यांच्यावरती काही संकट आलं तर हेल्पलाईन नंबर असावा. शाळा, महाविद्यालय किंवा कामाची जे ठिकाणं आहेत त्यामध्येही एक वेगळी कमिटी असावी किंवा वेगळं सेक्शन असावं जिथे मोकळेपणाने महिला मुली त्यांच्या समस्या मांडू शकतील. त्याच्यात अजून अजून एक प्रश्न आहे की ज्या महिलेवरती अत्याचार होतो, ज्या मुलीवरती होतो, तर त्या मुलीला आर्थिक काहीतरी योजना तिला सुरू व्हावी. तसेच त्या महिलेला जेव्हा ती कोर्टामध्ये जाते तर वकिलांनी वकिलांची एक कमिटी फ्रीमध्ये ती तिचा खटला त्यांनी चालवावा. हे माझे काही प्रमुख अटी होत्या. तसंच मी जिल्हाधिकाऱ्यांना हेही सांगितलं आहे की मी गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये मी काही काउन्सिलिंग सेशन्स घेणार आहे की ज्याच्यामध्ये अवेअरनेस होईल. गुड टच बॅड टच तर आहे, पण काही गोष्टी महिलांच्या समस्या आहेत किंवा मुलांचे काही नीतिमूल्य आहेत याच्याविषयी मी सांगितलेलं आहे. आणि त्या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा ह्या गोष्टी गावागावात राबवल्या पाहिजे की तुम्ही सुरक्षित आहात याचं एक आवाहन त्यांना केलं पाहिजे आणि एक शाश्वती दिली पाहिजे.
नक्कीच महत्त्वाचे जे विषय आहेत आणि महिला धोरण कसं असलं पाहिजे, महिला काय करू शकतात, या सगळ्याच गोष्टींवरती अगदी प्रखरपणे या ठिकाणी विद्यार्थ्यांनी भाष्य केलेलं आहे. आपल्यासोबत या होत्या सामाजिक कार्यकर्त्या आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ओबीसी सेलच्या प्रदेश संघटक म्हणून जबाबदारी पाहणाऱ्या विद्याताई गाडेकर. विद्याताई, आपले खूप खूप धन्यवाद आणि आपण जे काम करताय ते खरंच खूप चांगलं आहे. तुर्तास मी इथेच थांबते. नवीन अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा newsmall eighteen.